नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सौ अश्विनी मंदार जोशी Cook with Ashwi या मराठी कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटही करा. कमेंट करून मला हेही कळवा की तुम्हाला कुठल्या प्रकारच्या रेसिपीज बघायला आवडतील. आज आपण एक पालकची रेसिपी बघणार आहोत ज्याच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी आणि आयर्न असणार आहे. चला तर मग सुरू करूया. पालक पुरीसाठी लागणारे साहित्य आहे 1 ते 1.5 वाटी कणिक, 1 जुडी पालक, कोथिंबीर थोडीशी, 1-1 चमचा तीळ आणि जिरं, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 3 ते 4 मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, लाल तिखट, चवीनुसार मीठ, तेल आणि पाणी. इथे मी 1 जुडी पालक घेतलाय. पातेल्यात पाणी उकळून त्यात स्वच्छ धुतलेला पालक घालायचा. मीठ आणि सोडाखार घालून 3 ते 4 मिनिटं गरम करून घ्यायचा आणि बर्फाच्या पाण्यात घालून लगेच हा बाहेर काढून घेतला, म्हणजे त्याचा रंगही काळा पडत नाही आणि बर्फाच्या पाण्यात घातल्याने त्याची कुकिंग प्रोसेसही थांबते. इथे मिक्सरच्या भांड्यात आपण पालक घालूया. पाणी घालायचे नाहीये. थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे तुकडे काप करून घाला म्हणजे पटकन ग्राइंड होतील, अख्खे अख्खे तुकडे राहणार नाहीत. 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि 3 ते 4 मिरच्या. आता आपण हे वाटून घेऊया. पालक प्युरी आपली तयार आहे. आता आपण कणिक भिजवून घेऊया. इथे मी 1.5 कप पीठ घेतलंय. मीठ घालूया चवीनुसार, अर्धा चमचा लाल तिखट. तिखट थोडं बेताने, कारण की आपण पालक वाटताना मिरची, आलं लसूण सुद्धा त्याच्याबरोबर वाटलेला आहे. 1 मोठा चमचा रवा, मगाशी साहित्यात नाही सांगितलं गेला, जिरं आणि तीळ नीट मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये थोडं आपण आता तेल ॲड करूया मोहन म्हणून. मिक्स करून घेऊया. पूर्ण पिठाला आधी हे लावून घेऊया आपण व्यवस्थित. मोहन व्यवस्थित लागले पिठाला. हे जर तुम्हाला जरा कुरकुरीत पुऱ्या करायच्या असतील तर तेल कडकडीत तापवून घाला. आपण प्युरी ॲड करूया. त्याच्यात आता आपण हे मिक्स करून घेऊया. मऊसूत कणिक भिजवून घ्यायची. असा गोळा मळून घेतलाय, पाणी घातलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये, विदाऊट पाणी हा मळून झालेला आहे. थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आणि परत थोडंसं मळून घ्यायचं. 10-15 मिनटं झाकण घालून ठेवून देऊया. 10-15 मिनटं झालेत. आता आपण कढईत तेल तापवूया.
एक मोठा उंडा घ्यायचा आणि मोठी पोळी लाटून घ्यायची. वाटीच्या मदतीने पुऱ्या काढून घेऊया, म्हणजे सगळ्या एकसारख्या येतील. अशी पोलपाटाच्या साईजची पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता आपण त्याचे पुऱ्या करूया. तेल तापलंय, आपण चेक करूया. तीळमध्ये आल्यामुळे पुरी आपली थोडी फुटली आहे, पण टम्म फुगली देखील आहे. छान फुगून आलेली आहे वरती, रंगही खूप सुरेख आलेला आहे. अशीच तरी खायला छान लागतेच, त्याचबरोबर कुठल्याही भाजीबरोबरही छान लागते. तिळामुळे जरा आपल्या पुऱ्या फुटतात कधी कधी, त्यामुळे तेल उडतं अंगावरती, तर जरा जपून. कलर अगदी छान आलेला आहे.